नाही, सर्वात प्रथम तर आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राच्या तमाम जनतेला नवरात्रीच्या शुभेच्छा. महालक्ष्मी मातेची प्रचंड कृपा आमच्या विखे पाटील परिवारावर राहिलेली आहे आणि मला आज पहिल्याच दिवशी माझ्या मित्र आणि इथले खासदार धैर्यशील माने यांच्याबरोबर इथं येण्याचा योग आला. उद्या वडील देखील येतील. तर ही एक परंपरा आहे जी आम्ही दरवर्षी जपतोय आणि अनेक वर्षापासून जपत आलेलो आहोत. तर आज येऊन अत्यंत आनंद वाटला आणि मातेचरणी एवढीच प्रार्थना की महाराष्ट्रामध्ये सगळेच जण आनंदात आणि आरोग्यात राहावेत आणि आरोग्यसंपन्न महाराष्ट्र असावं अशी प्रार्थना मी मातेचरणी केली.
आगामी निवडणुका आहेत, अ, स्थानिक स्वराज्य संस्था मागणं त्या ठिकाणी केले, काय नेमकं सांगा?
नाही, आता निवडणुकीसाठी आम्ही कधी काही मागत नाही. परमेश्वराने जेवढं दिलं तेवढं समाधानी आहोत आणि आमची महायुती अशीच बळकट राहावं म्हणून आम्ही एकत्रित आलोय. <laughs>
साहेब, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये विखे पाटील साहेबांची भूमिका जी आहे ती यावेळी
नाही, हा हा एकट्या कुठल्याही व्यक्तीचं श्रेय नाही. या सगळ्या लढ्यामध्ये जो यश आपल्याला मिळाला याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा राज्याचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांचा आहे. शेवटी सरकार म्हणून आपण निर्णय घेतो आणि कुणीतरी माध्यम असतं आणि म्हणून त्यांचं माध्यम माननीय विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालो. उच्च न्यायालयामध्ये देखील याचिका फेटाळली गेली आणि आता माझी अशीच अपेक्षा आहे की अनेक वर्षापासून जे काही प्रलंबित प्रश्न असतील मराठा समाजाचे ते लवकरात लवकर मार्गी लागावेत, न्यायालयामध्ये कुठे जाऊन ते अटकू नये, हाच प्रयत्न सगळ्यांचा आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की महालक्ष्मी माते कृपेने सगळं काही व्यवस्थित होईल.
साहेब, गेल्या काही दिवसापासून.
माननीय पडळकर साहेब हे ज्येष्ठ आमदार आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोललेले आहेत. परवा देखील आमदार रोहित पवारांचा काही व्हिडिओ समोर आला. मला असं वाटतं की अधिकारी वर्ग हा सेवेसाठी असतो आणि आपल्याला काही अडचणी असतील तर एक व्यवस्थित त्यांना समजून सांगून आपल्याला पुढे जावं लागेल. अशा पद्धतीने लोकतांत्रिक प्रक्रिया आणि लोकस्वातंत्र्याचे सगळेच कोणत्याही पक्षाचा व्यक्ती अशा प्रकारे वापर करत असतील तर ते चुकीचं आहे आणि मुख्यमंत्री समर्थ आहे या सगळ्या गोष्टींना सांभाळायला, तर यावर मी काय फार जास्त बोलणं उचित राहणार नाही.
भारत आणि पाकिस्तान आणि आणि त्या ठिकाणी बंदुकीप्रमाणे पकडतो आणि ते एखादी सेलिब्रेशन त्या ठिकाणी होताना दिसलं, जो विरोध त्या ठिकाणी पाहायला मिळत होता, त्या विरोधाकडे कसं बघताय आणि आता हे सेलिब्रेशनकडे तुम्ही कसं बघताय?
त्यांना किती सेलिब्रेशन करू ते शेवटी विजय आपलाच झाला. आणि मला असं वाटतं की ही क्रिकेट मॅच आहे, आपण कुठल्याही प्रकारे कुठले मैत्रीपूर्ण संबंध स्थापित करत नाही आणि एक स्पर्धात्मक रचना त्या ठिकाणी केली गेली आणि आपण जो आनंद आहे तो विजयाच्या माध्यमातून दोन्हीही मॅचेसमध्ये आपल्याला मिळाला आणि सगळे देशवासी त्यामध्ये आनंदित आहेत.
पण बंदुकीप्रमाणे बॅट पकडणं याकडे तुम्ही कसं बघता?
आता तो अगोदर कुठं होता ते पाहावं लागेल, तो काय आतंकवादी होता का काय ते शोध घेऊ आपण त्याचा, आता ते <laughs> आपण पाहूया. पण या सगळ्या निषेधार्थ गोष्ट आहे आणि योग्य ती दखल बी सी सी I आणि वरचे उच्च I C C घेतील अशी माझी अपेक्षा.